सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, अनेक लोकांच्या समस्या आहेत आणि त्या समस्येवरती मी तुम्हाला सांगतच असतो. आपल्या ग्रंथपुराणांमध्ये, आपल्या शास्त्रांमध्ये, आपल्या ऋषीमुनींनी जे काही गोष्टी आपल्याकडे लिहून ठेवलेल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. बघा, काही वनस्पती अशा असतात तर ते आपल्या शरीरातले रोग पण मिटवतात आणि आपल्याला बरंही करतात. आणि काही वनस्पती अशा पण आहेत ते तंत्रविद्येवर पण चालले जातात, त्याचा उपयोग चांगला पण केला जातो आणि चांगला करता येतो. त्याच्यावरच मी आज तुम्हाला सांगणार आहे. काही वनस्पती अशा असतात त्या वनस्पती औषधांप्रमाणे पण चालतात आणि तांत्रिकांप्रमाणे पण चालतात. आणि उलट कंबळ म्हणून एक वनस्पती आहे, बघा तुम्हाला लक्षात येईल ती. ती वनस्पती बोलतात ना, स्त्रियांसाठी खूप महत्त्वाची आहे. एखाद्या स्त्रीला अडचणीबाबत त्रास होत असेल त्या इतर वगैरे वगैरे, तुम्ही ते डॉक्टरला विचारून घ्या. तुम्ही ती वनस्पती आयुर्वेदिक औषधच आहे ते एक, त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तसंच तीच वनस्पती उलट कंबळ म्हणून ती तंत्रविद्येवर पण चालली जाते आणि ती अशा प्रकारे चालली जाते ती चांगल्यासाठी. बघा, बऱ्याच लोकांना अशा काही गोष्टींचा त्रास असतो, घरामध्ये वाईट अदृश्य शक्तींचा वास असतो किंवा येतात त्या घरामध्ये. समजा एखाद्याचं द्वार पश्चिमेला असतं, एखाद्याचं द्वार दक्षिणेला असतं. समजा एखाद्याचं द्वार, काही घरं बघा हायवे टच असतात आणि हायवेला लगत असलेलं जे घर असतं त्याचा दरवाजा आणि हायवे हे समोरसमोरच असतं, त्याच्यामुळं अदृश्य शक्तीचा वास झटकनी घरामध्ये येतो. कारण की बघा, हायवेला अनेक जण ॲक्सिडेंटमध्ये मृत पावतात, अनेक काही घटना घडतात, त्याच्यामुळं अशा अदृश्य शक्ती फिरतच असतात. मग ते काय करतात, ज्या घरामध्ये उपासना नसते भगवंताची, ज्या घरात नामस्मरण नसतं, ज्याला गुरुप्राप्ती नसते, ज्याचा इष्टदैवत प्रबळ नाही, कुळदैवत प्रबळ नाही आहे, अशा लोकांच्या घरामध्ये लवकर प्रवेश केला जातो. मग तो प्रवेश होऊ नये तर ह्या वनस्पतीचा उपयोग केला जातो. मग ते उलट कंबळ ही वनस्पती खूप पॉवरफुल आहे. तर त्या उलट कंबळ वनस्पती आहे ती तुम्हाला कुठेही बोलतात ना, ज्या ठिकाणी तुम्ही फुलांची झाडं घेता, नर्सऱ्या असतात, अशा ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं ते झाड. त्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही चौकशी केली तर तुम्हाला मिळू शकतात. पण त्याची जी उलट कंबळ असतं त्याला अशी काळी फळं येतात. ती काळी फळं आहेत ना, अशी टोकदार असतात, वाघाच्या नखासारखे असतात. ती जर फळं तुम्ही जर घेतली, बघा ती फळं घ्यायची आहेत 17 तारखेला. 17 तारखेला ज्यावेळेस तुम्ही फळं घ्याल तर 17च्या संख्येमध्येच ती घ्यायची आहेत आणि 17 आहेत का नाही ती बरोबर मोजायची आहेत आणि काळ्या धाग्यामध्ये त्याला गुंफायचं आहे, त्याला बांधायचं आहे आणि ते त्याचं तोरण करायचं. आणि त्याचं तोरण करून ती वनस्पती शनिवाराच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी ती तुमच्या मुख्य दरवाजाला लावायची. जसं तुम्ही तोरण बांधता दरवाजाला, त्याचप्रमाणे त्या वनस्पतीचे फळं सांगतोय मी, काळे असतात, ते वाघाच्या नखीसारखे टोकदार असतात. ती फळं गुंफायची काळ्या धाग्यामध्ये, ते पण 17 तारखेलाच, 17च्या संख्येतच, आणि ते व्यवस्थित मोजायचे 17 आहेत का नाही आहेत, त्याचप्रमाणे 17 गाठी व्हायला पाहिजे त्याच्या, आणि ते तुमच्या मुख्य द्वाराला तोरण म्हणून लावायचं आहे. बघा, अदृश्य शक्ती, जी वाईट शक्ती, अदृश्य वाईट शक्ती सांगतोय, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर तोडगा झाला एक. बरेच लोक सांगतात महाराज तोडगे सांगा, तोडगे सांगा. मी सांगत नव्हतो, पण आता सांगायला सुरुवात केली, लोक पेडलेले आहेत तेवढेच. पण मी हा अघोरी प्रकार सांगत नाही, हा वनस्पतीचा प्रभाव मी सांगतोय तुम्हाला. आणि हे आपल्या ग्रंथपुराणांमध्ये आहेत, आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये आहेत, आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेले आहे, आपल्या साधू संतांनी सांगितलेले आहे. म्हणून मी तुम्हाला हा उपयोग सांगतोय. ज्याप्रमाणे तीच वनस्पती आपल्याला औषध म्हणून, संजीवनी म्हणून चालते आणि ती जर ग्रहण केली तर तिचा प्रभाव आपल्या शरीरावर पडतो आणि आपण बरं होतो. त्याचप्रमाणे तीच वनस्पती अदृश्य शक्तीचा पण विनाश करू शकते.
ती घरामध्ये वनस्पती अदृश्य शक्तीला प्रवेश करून देत नाही, ती बाहेरच्या बाहेरच निघून जाते आणि आपली वास्तू शांत राहते आणि चांगली राहते. पण त्या वनस्पतीचा तुम्ही प्रयोग करा मी सांगितल्याप्रमाणे, गुरुवार किंवा शनिवार, त्याचप्रमाणे 17 तारखेलाच 17च्या शंकेतच ती फळं आणायची. काळी फळं असतात, टोकदार असतात, त्याला काळ्या धाग्यातच गुंफायचं आणि तोरण करून लावायचं. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आलं लक्षामध्ये मी काय सांगितलं ते लक्षात ठेवा तुम्ही आणि करा, म्हणजे वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि तुमच्या घरामध्ये कलह होणार नाही, वादविवाद होणार नाही, घर शांत राहील, शांतता घरात राहील. एवढी त्या वनस्पतीमध्ये ताकद असते. त्याचप्रमाणे तीच वनस्पती जी उलट कंबळ वनस्पती आहे त्या वनस्पतीचा दुसरा पण एक प्रयोग होतो. त्याचं एक फळ तुम्ही घ्यायचं आहे, तेच काळं फळ, आणि ते काळं फळ काळ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे, म्हणजे असं गुंडाळायचं त्याला. आणि जो व्यक्ती असतो त्याला जर असे काही भीती असेल तांत्रिकाकडनं, मांत्रिकाकडनं किंवा आजूबाजूवाल्याकडनं, इतर कोणाकडनं, तर ते फळ कुठलाही दिवस असो ते फळ घ्यायचं आहे तुम्ही आणि एका काळ्या कपड्यामध्ये ते काळं फळ त्याच्यात टाकायचं आहे, त्याची पुडी बनवायची म्हणजे कागदासारखी त्या कपड्याची, काळ्या फडक्याच्या, आणि ते कायमस्वरूपी पॉकेटात जर ठेवलं तर आपलं निवारण होत राहतं. म्हणजे त्याचा असा पण प्रयोग होतो. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो याचा प्रयोग तुम्ही व्यवस्थित करा, केला तर तुमचं निवारण होत राहील. म्हणून ते पाकिटामध्ये ठेवत राहायचं. बघा, वनस्पतीचा पण इतका मोठा प्रभाव असतो, पण केलं तर त्याचा तुम्हाला अनुभव येईल, करा तर तुम्हाला समजेल ते. ही काय अंधश्रद्धा नाही आहे, ही वनस्पतीचा प्रभाव आहे. काय वनस्पती पण इतक्या झालीम असतात, बोलतात ना विषारी पण असतात, आणि त्याचप्रमाणे तशाच दिसणाऱ्या वनस्पत्या चांगल्या पण असतात आणि तशाच दिसणाऱ्या वाईट पण असतात. जर ती वनस्पती आपण ग्रहण केली तर बरं पण होतो, आणि त्याच प्रकारची वनस्पती सेम तशीच दिसणारी, बोलतात ना माणसाचे चेहरे 7 प्रकारचे असतात, तसे वनस्पत्या पण 7 प्रकारच्या असू शकतात आणि आहेत बऱ्याच अशा. आपल्याला समजत नाही बाबा हीच वनस्पती का तीच वनस्पती आहे, म्हणजे सेम दिसणार तुम्हाला, पण एक विषारी असते आणि एक चांगली असते. म्हणून वनस्पती पण पारखून घ्यायचे. आणि त्याचप्रमाणे म्हणजे ज्याला औषध खायचं असेल ते नाही, पण हे तोडग्यासाठी सांगतोय मी, ही एकच वनस्पती आहे, ती वनस्पती तुम्हाला मिळून जाईल. आणि ते काळ्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे आणि त्याप्रमाणे पाकिटात ठेवून द्यायचे. तर त्याचा असा पण प्रयोग होतो.
म्हणून काय घाबरायचं कारण नाही. ती ठेवली तर तुमचं त्याच्यापासून तुमचं रक्षण होत राहतं, तुम्हाला अदृश्य शक्तीपासून तुमचं निवारण होत राहतं, तुम्हाला भय वाटत नाही. एवढं त्या वनस्पतीमध्ये ताकद आहे. म्हणजे अशा प्रकारे अनेक वनस्पती असतात, पण ही एक वनस्पती मी तुम्हाला सांगितली. मग ह्या वनस्पती उलट कंबळ जी आहे वनस्पती, या वनस्पतीचाच इतका मोठा प्रभाव आहे. अनेक वनस्पती आहेत त्यांचे पण असे तंत्रमंत्रामध्ये उपयोग होतो. काही मांत्रिक तांत्रिक करतात, काही दुष्ट तांत्रिक असतात, ते इतर गोरगरिबांवरती, सर्वसामान्य माणसांवरती, ज्यांनी कधी आयुष्यात कोणाचं वाईट केलेलं नसतं आणि त्याला माहितीही नसतं बाबा माझ्या जीवनात अशा घटना घडणार आहेत, तर अशा त्याच्या जीवनात घडायला लागतात, तर त्याला समजत नाही नक्की काय होतं. तर मग अशा प्रकारे काही तंत्र केले जातात वेगळ्या व्यक्तीकडनं आणि मग ते तुमच्यावर सोडले जातात. मग त्यासाठी काही वनस्पती पण कामं करतात. पण लक्षात ठेवा, ज्यावेळी ती वनस्पती आणाल तुम्ही तर तिला व्यवस्थित तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे, गंध लावायचा, त्याला अगरबत्ती धूप दिवा दाखवायचा. म्हणजे जसं पूजन देवाचं करतो त्याचप्रमाणे त्याचं पूजन करायचं आणि मगच त्याचं तोरण लावायचं, कारण ते वनस्पतीला तेवढं महत्त्व आहे. आलं लक्षामध्ये? धन्वंतरी देव आहे सगळ्यांना माहिती आहे, म्हणून त्याची पूजा होते आणि तोच देव म्हणजे वनस्पतीच, त्याच्यापासूनच ती निर्मिती झालेली आहे. म्हणून हे लक्षात ठेवायचं, कुठल्याही वनस्पती ज्यावेळेस तुम्ही घरात आणता तिचं पूजन करणं खूप गरजेचं आहे, त्यावेळेसच तिचं तोरण करायचं. अशा काय प्रकारे वनस्पती असतात. आणि अजून एक तुम्हाला मी एक तोडगा सांगतो बघा. असे काही तोडगे आहेत, त्याच वनस्पतीचे उलट कंबळ आहे त्याचे 7 फळं घ्यायचे, ते पण 7 तारखेला घ्यायचेत आणि 7 लवंग घ्यायचेत. 7 लवंग घेऊन लाल कपड्यामध्ये बांधून व्यापाऱ्याने गळ्यात धारण केलं तर त्याचा व्यापार खूप छान चालतो. म्हणजे अशा पण त्या वनस्पतीचा प्रभाव आहे बरं का, जर विश्वासाने जर श्रद्धेने केले तर. त्या वनस्पतीचं पूजन करून मी सांगितले तुमच्या लक्षात आलं असेल. आणि त्याचप्रमाणे सांगितल्याप्रमाणे 7 तारखेला 7 फळं लाल कपड्यामध्ये बांधून त्याचं पूजन करून जर ते धारण केलं तुम्ही गळ्यामध्ये लाल धाग्यामध्ये, त्याचं पूजन बिजन करून व्यापाऱ्याने, ज्याचा व्यापार चालत नाही आहे, गिऱ्हाईक येत नाही आहेत, तुम्हाला बघून निघून जात आहेत, कधी कधी अशा घटना घडतात बऱ्याच व्यापाऱ्यांसंगती, तर त्यांनी ही वनस्पती जर गळ्यात धारण केली तर आपोआप ते आकर्षण निर्माण होतं, समोरचा व्यक्ती तुमच्याकडे यायला लागतो. एवढं त्या वनस्पतीमध्ये ताकद आहे. हे तुम्ही तो एक प्रयोग करू शकता. आलं लक्षामध्ये? म्हणजे तुमचा जो व्यापार आहे, धंदा पाणी आहे, व्यवस्थित चालला जाईल. पण करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा. श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष नाम घ्या पहिलं आणि मग त्या वनस्पतीला हात लावा.
आणि तिचं पूजन करून स्वामी महाराजांचं गोरक्षनाथाचं नाव घेऊन तिचं पूजन करून आणि ती तुम्ही धारण करू शकता शनिवारच्या दिवशी. आलं लक्षामध्ये? पण त्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि अजून एक त्याच वनस्पतीचा प्रभाव आहे, उलट कंबळ म्हणून मी जे नाव सांगितलं वनस्पतीचं, तिचाच एक प्रभाव आहे. तर बघा, तिचे 2.5 पानं घ्यायचे आणि अशोकाची 5 पानं घ्यायचे. अशोकाचं झाड तर सगळ्यांना माहिती आहे, त्याचे 5 पानं घ्यायचे आणि अशा व्यक्तीच्या आकस्मिक जर एखादे काही लोक जे असतात बघा, त्यांचा आकस्मिक मृत्यू होतो, अकालीन मृत्यू होतो. कधी अचानकच घातपात होतात, कोण ॲक्सिडेंटमध्ये मरतं, कोण कशात मरतं, बऱ्याच काही घटना असतात. तर त्यांचा आकस्मिक मृत्यू होऊ नये म्हणून त्या उलट कंबळचे 2.5 पानं घ्यायचे, अशोकाची 5 पानं घ्यायचे, त्याला त्याचप्रमाणे त्याचं पूजन करायचं आहे. आणि गुरुवारच्या दिवशी कधीही धारण करा ते, गुरुवारच्या दिवशी ती पानं तुमच्या पाकिटात जर तुम्ही ठेवले तर आकस्मिक मृत्यू सदासद येत नाही अंगावरती. आलं लक्षात? त्या वनस्पतीची एवढी ताकद आहे. बघा, एक अशोकाचं पण मी नाव घेतलं आहे, ती पण एक आयुर्वेदिक आहे, त्याचा पण खूप उपाय होतात. म्हणून अशोकाची पानं आणि हे कटकंबळ आहे, उलट कंबळ आहे, तर याचा तुम्ही जर प्रयोग केला तर तुम्हाला 100% याचा अनुभव येणार आहे. तर तुम्ही ते पाकिटात धारण करू शकता. म्हणजे तुम्हाला अकालीन मृत्यू होणार नाही, आकस्मिक मृत्यू होणार नाही तुमचा. म्हणजे बोलतात ना, अचानकच अंगावर गाडी येते, अचानकच संकट येतात, अशी संकट अंगावर येत नाही. म्हणून ह्या वनस्पतीला त्याचं पूजन करून तुम्ही पाकिटामध्ये धारण करू शकता शनिवारच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी. स्वामी समर्थ शिव गोरक्ष नाम घ्यायचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही धारण करू शकता, जे मी तुम्हाला सांगितलं. पण करा तरच तुम्हाला त्याचा प्रभाव पडला जाईल. आणि एक लास्टचा उपाय सांगतो. बघा, ज्या पिंपळाच्या झाडाला महाविष्णू स्वरूप मानलं गेलेलं आहे त्याला जर शनिवारच्या दिवशी बघा, महाविष्णू आणि महालक्ष्मीचं शनिवारच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या झाडामध्ये वास असतो आणि त्याचं पूजन जर एक लोटा पाणी त्याला टाकलं, तिथं हळदी कुंकू वाहिले आणि त्याला 11 प्रदक्षिणा मारल्या, पुरुषांनी लोटांगण घालायचं आहे, महिलेनी मस्तक टेकून पाया पडायचे हात जोडून, महिलेनी लोटांगण नाही घालायचं आहे. त्या पद्धतीने पाया पडून 11 प्रदक्षिणा मारायचं, एक लोटा पाणी सोडायचं. बघा, गरिबी कधीच येत नाही. पैसा गेला तरी तो येत राहतो आणि कायमस्वरूपी आपली श्रीमंती राहते. अनेक मरसपर्यंत आणि जन्मोजन्मी पण तुम्हाला जन्म मिळाला तर ह्या बोलतात ना, लक्ष्मी आणि विष्णूचं पूजन झाल्यामुळे तुम्हाला आपोआप तो पैसा चालून येतो. म्हणून पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. हा जो तुम्हाला आजचा उपाय सांगितला मी, तुम्हाला सगळ्यांना लक्षात आला असेल. सगळ्यांनी याचा प्रयोग करायचा आहे आणि बिंदास आणि मोकळा श्वास घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी स्वामी नाम घ्यायचं आहे. म्हणून सगळ्यांनी बोलायचं Shri Swami Samarth Maharaj की जय. आतापुरतं एवढंच. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.